आजचं अभिवचन मत्तयकृत शुभवर्तमान ह्याचा 16वा अध्याय आणि त्याचं 17वं वचन आम्हाला येण्याप्रमाणे सांगते. येशूने त्याला म्हटले, शिमोन बारियोना, धन्य तुझे, कारण मांस व रक्त यांनी नव्हे तर माझ्या स्वर्गातील पित्याने हे तुला प्रगट केले आहे. ख्रिस्तात प्रिय बंधू आणि भगिनींनो, ज्यावेळेस आम्ही मत्तय 16 आणि 17 ह्या वचनाकडे आम्ही ज्यावेळेस लक्ष केंद्रित करतो, शिमोन बारियोना ह्या व्यक्तीला, म्हणजे पेत्राला ज्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्त ह्या सर्व गोष्टी अतिशय मार्मिक रीतीने म्हणतात की मांस आणि रक्त ह्याच्याने नाही तर माझ्या स्वर्गातील पित्याने तुला प्रगट केले आहे. 17व्या वचनाच्या अगोदर आणि 17व्या वचनाच्या नंतर दोन महत्त्वाची दुवे आम्हाला ह्या ठिकाणी पाहायला विशेष करून मिळतात की ज्या वेळेस येशू ख्रिस्त फिलिपाच्या कैसरकडच्या भागामध्ये त्या ठिकाणी आहे, शिष्यांच्या समवेत आहे आणि येशू ख्रिस्त त्याच्या असणाऱ्या शिष्यांना एक मार्मिक प्रश्न ते विचारतात आणि तो प्रश्न आहे की मनुष्याच्या पुत्राला लोक कोण म्हणून म्हणतात. अनेक जण वेगवेगळ्या प्रकारे त्या ठिकाणी वक्तव्य करतात, पण ज्यावेळेस पेत्राकडे संधी येते, पेत्राला विचारलं जातं, त्यावेळेस शिमोन पेत्र फार मार्मिकतेमध्ये एक महत्त्वाचं स्टेटमेंट ह्या ठिकाणी करतो आणि ते स्टेटमेंट आहे, तो म्हणतो 16व्या वचनामध्ये, शिमोन पेत्राने उत्तर दिले, आपण ख्रिस्त जिवंत देवाचे पुत्र आहात. आणि त्यानंतर येशूने केलेलं वक्तव्य हे आहे की शिमोना किंवा शिमोन बरियोना, धन्य तुझे, कारण मांस व रक्त यांनी नव्हे तर माझ्या स्वर्गातील पित्याने हे तुला प्रगट केले आहे. आणि हे पेत्राला प्रगट केल्यामुळं 18व्या वचनामध्ये प्रभू येशू ख्रिस्त म्हणतात, आणखीन मी तुला सांगतो, आता केवळ एवढंच नाही तर आणखीन मी तुला सांगतो, तू पेत्र आहेस आणि ह्या खडकावर मी आपली मंडळी रचीन आणि व तिच्या पुढे अधोलोकाच्या द्वारांचे काहीच चालणार नाही. पेत्राचं जीवन जर आम्ही बारकाईने बघितलं प्रिय बंधू आणि भगिनींनो, तर पेत्राच्या जीवनाची सुरुवात आम्हाला माहिती आहे की त्याचं जे प्रोफेशन जे आहे ते काय आहे आणि कशा प्रकारे तो येशू ख्रिस्ताला भेटला, कशा प्रकारे एक शिष्य म्हणून पेत्र येशू ख्रिस्ता संगती त्या ठिकाणी जोडला गेला. कारण लूक 5:8 आम्हाला दिसतं की ज्यावेळेस येशूचं आणि ज्यावेळेस शिमोन पेत्राचं एन्काउंटर झालं त्यावेळेस तो येशूच्या पायावर पडून म्हणाला, प्रभू माझ्याकडून दूर व्हा, कारण मी पापी मनुष्य आहे. ख्रिस्ताला भेटल्यानंतर सगळ्यात पहिली कृती शिमोन पेत्रानं जर काय केली तर त्याने स्वतःचं असणारं जीवन ख्रिस्ताला समर्पित करून टाकलं. त्याच्या स्वतःच्या जीवनातली असणारी कमतरता ही ख्रिस्ताच्या पुढे त्यांनी प्रगट केली. तो एक सामान्य मच्छीमार म्हणून आम्हाला दिसतो, पण ज्यावेळेस तो ख्रिस्ताच्या संपर्कामध्ये आला त्यावेळेस त्याचे असणारं विजन बदललं, त्याची असणारी कृती बदलली. आम्हाला ह्या ठिकाणी सगळ्या काही गोष्टी आम्हाला त्या ठिकाणी दिसतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा जो पेत्र आहे तो एक आज्ञाधारक शिष्य म्हणून आमच्या समोर उभा राहतो. ज्यावेळेस आम्ही लूक 5:5 ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस येशूला तो म्हणतो, ठीक आहे, तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी ह्या बाजूला जाळं टाकतो. आणि येशूच्या प्रत्येक आज्ञेकडे लक्ष देत असताना तो आम्हाला त्या ठिकाणी दिसतो. पण त्याच्या जीवनामध्ये जर आम्ही बघितलं तर एक वेगळी कलाटणी आम्हाला त्या ठिकाणी आलेली आम्हाला दिसून येते. जर आम्ही मत्तयाच्या 26व्या अध्यायामध्ये बघितलं किंवा मग योहानाच्या 21व्या अध्यायामध्ये जर आम्ही बघितलं तर त्या ठिकाणी पेत्र 3 वेळा येशू ख्रिस्ताला नाकारताना आम्हाला त्या ठिकाणी दिसतो. ख्रिस्ताच्या असणाऱ्या क्रायसिसमध्ये किंवा ख्रिस्त ज्या परिस्थितीमधून जात आहे त्याच्या कठीण काळामध्ये, त्याच्या दुःख सहनामध्ये, त्याच्या पीडेच्या अवस्थेमध्ये पेत्रानं भीत भीत ख्रिस्तावर केलेलं प्रेम आम्हाला त्या ठिकाणी दिसते. आणि पेत्र येशूला स्पष्टपणे 3 वेळा नाकारताना आम्हाला त्या ठिकाणी दिसतो. आज्ञाधारकतेमध्ये केलेली सुरुवात, आज्ञाधारकतेमध्ये ठेवलेला विश्वास आणि त्या विश्वासाचं पर्यवसन त्याच्या जीवनामध्ये, त्याच्या व्यवसायामध्ये आम्हाला खूप सुंदर रीतीने झालेलं आम्हाला पेत्राच्या जीवनामध्ये पाहायला मिळतं. पण ज्या वेळेस कठीण काळामध्ये ख्रिस्ताच्या दुःख सहनामध्ये त्याच्या संगती उभं राहणं आहे, त्यावेळेस पेत्र येशूला 3 वेळा नाकारताना आम्हाला त्या ठिकाणी दिसतो. पण ज्यावेळेस आम्ही लूककृत शुभवर्तमान याच्या 22व्या अध्यायाकडे ज्यावेळेस आम्ही लक्ष केंद्रित करतो, ते 3 वेळा नाकारणं आणि ख्रिस्ताच्या समक्षतेमधून स्वतःला त्या ठिकाणी अलिप्त करणं ही जी गोष्ट पेत्राच्या जीवनामध्ये घडताना आम्हाला त्या ठिकाणी दिसते. पण एक महत्त्वाची बाब लूककृत शुभवर्तमानाच्या 22व्या अध्यायाच्या काही वचनांमध्ये सुद्धा आम्हाला पाहायला त्या ठिकाणी मिळते. कारण ज्यावेळेस आम्ही ह्या असणाऱ्या वचनांकडे ज्यावेळेस आम्ही पाहतो त्यावेळेस पेत्राच्या जीवनामध्ये एक मोठी कलाटणी आम्हाला इथे पाहायला मिळते. 61वं वचन आम्हाला असं सांगतं, तेव्हा प्रभूने वळून पेत्राकडे दृष्टी लावली आणि आज कोंबडा आरवण्यापूर्वी तू 3 वेळा मला नाकारशील असे जे प्रभूने पेत्राला सांगितले होते ते त्याला आठवले. मग तो बाहेर जाऊन मोठ्या दुःखाने रडला.
पेत्रानं नाकारलं तर खरं, पण एक महत्त्वाची गोष्ट त्याच्यानंतर केली की त्याच्याच विषयी येशू ख्रिस्तानं केलेलं भाकिताची आठवण, भविष्यकथनाची आठवण त्याला झाली आणि त्या आठवणीने, त्या स्मरणानं बाहेर जाऊन पेत्र मोठ्या दुःखाने, पश्चातापी अंतःकरणाने आम्हाला रडताना त्या ठिकाणी दिसत आहे. ह्या सर्व गोष्टी होत असताना आम्ही पुढे पाहतो की येशू ख्रिस्ताला वधस्तंभावर दिलं जातं. त्याच्यानंतर बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी घडतात आणि मग आम्ही लूकच्या 24व्या अध्यायामध्ये ज्यावेळेस आम्ही येतो त्यावेळेस आम्हाला ख्रिस्ताचं पुनरुत्थान सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी दिसतं. या सर्व गोष्टींमध्ये एक महत्त्वाची गोष्ट आणखीन एक आम्हाला पाहायला मिळते की जी लूक वर्तमान 24व्या अध्यायाच्या 34व्या वचनामध्ये आम्हाला पाहायला मिळते आणि ती म्हणजे अनेक गोष्टींवर चर्चा चालू असताना येशू ख्रिस्त पुनरुत्थित झालाय, तो नेमका कुठे आहे, का त्याला दडवलं आहे की काय, या सर्व संभ्रमामध्ये एक महत्त्वाची गोष्ट त्या ठिकाणी घडते आणि त्या ठिकाणी एक वक्तव्य आम्हाला पाहायला मिळतं 34व्या वचनामध्ये. ते म्हणतात, ते म्हणत होते की प्रभू खरोखर उठला आहे व शिमोनाच्या दृष्टीस पडला आहे. ही फार महत्त्वाची घटना आहे की ज्याने येशू ख्रिस्ताला 3 वेळा नाकारलं त्याच्या दृष्टीस पुनरुत्थित ख्रिस्त पडतो, त्याचं आणि पुनरुत्थित ख्रिस्ताचं एन्काउंटर त्या ठिकाणी होतं आणि त्याच्यानंतरचा असणारा जो इम्पॅक्ट आहे, त्याच्यानंतरचं असणारं त्याचं जे असणारं जीवन आहे ते अतिशय वेगळं असणारं आम्हाला त्या ठिकाणी दिसतं. पेत्राने येशूला नाकारलं, पण ख्रिस्त ज्यावेळेस त्याला भेटला किंवा ख्रिस्ताने त्या सर्व गोष्टींकडे ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस ख्रिस्तानं त्याला दोष लावला नाही, पण त्या सर्व गोष्टींच्याद्वारे पेत्राला भविष्याच्या दृष्टिकोनातून किंवा भविष्यात्मक दृष्टिकोनातून ख्रिस्ताला त्याच्या जीवनामध्ये ज्या गोष्टी करणं गरजेचं होतं त्या गोष्टी त्यानं केल्या. काय गोष्टी केल्या? सगळ्यात पहिली गोष्ट, ख्रिस्तानं पेत्राला नाकारलं नाही, दोष लावला नाही किंवा ख्रिस्ताने पेत्राला त्या ठिकाणी अबंडन करून टाकलं नाही, त्याला दोष लावला नाही, कुठल्याही प्रकारचा दोषारोप त्याच्यावर ठेवला नाही. पण ख्रिस्ताने एक महत्त्वाची गोष्ट पेत्राच्या जीवनामध्ये केली आणि ती म्हणजे ज्या सुरुवातीपासून एक शिष्य म्हणून पेत्र ख्रिस्ताच्या मागे चालणारा होता त्याचं पाचारण प्रभू येशू ख्रिस्ताने आणखीन मजबूत केलं.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, पेत्राच्या जीवनामध्ये ज्यावेळेस येशू पेत्राला भेटला, पुनरुत्थित येशू पेत्राला भेटला, त्यावेळेस त्याने त्याच्या जीवनाला एक नवी कलाटणी दिली, एक नवी सुरुवात केली. सो ख्रिस्तानं पेत्राचं पाचारण भक्कम केलं. दुसरी गोष्ट, त्याला पुन्हा एक सुरुवात करण्याची संधी पुनरुत्थित ख्रिस्ताला भेटण्यामुळे मिळाली. आणि म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे की आमच्या जीवनामध्ये कठीणता किती आली, आमच्या जीवनामध्ये कितीही चित्रविचित्र गोष्टी आल्या, तरी ज्यावेळेस आम्ही येशूच्या मागे चालण्याचा निर्धार करतो त्यावेळेस आमचं चालणं, आमचं बोलणं, आमचं त्याच्याबरोबर असणं हे तो भक्कम आणि मजबूत करतो. आम्हाला असं वाटतं की नाही, माझ्या जीवनामध्ये कठीणता आहे आणि मी कसं काय ख्रिस्ता संगती चालू, मी तर पापी आहे, मी तर अशा अशा कठीणतेच्या गोष्टी केलेल्या आहेत, मी तर फार लाजीरवाण्या गोष्टी केलेल्या आहेत. पण प्रिय बंधू आणि भगिनींनो, मला तुम्हाला सांगू द्या, आम्ही प्रभू येशूला भेटल्यानंतर आमचं जीवन पुन्हा एक वार रिस्टार्ट करू शकतो. आम्ही पुन्हा एक वार आमचं जीवन रिकन्स्ट्रक्ट करू शकतो, रिफ्रेश करू शकतो. कारण येशू आम्हाला भेटतो. येशू आम्हाला भेटण्याचं कधीच टाळत नाही. तो आमच्यावर निस्वार्थपणे आजही तितकीच प्रीती करतो. पेत्र पुनरुत्थित ख्रिस्ताला भेटला आणि त्याचं जीवन पुन्हा एक वार त्या ठिकाणी परिवर्तित झालं. पुन्हा एक वार त्या ठिकाणी त्याच्या जीवनामध्ये रिस्टोरेशनचा त्या ठिकाणी त्याने अनुभव घेतला. आणि म्हणून ज्यावेळेस आम्ही पुनरुत्थित ख्रिस्ताला भेटतो, ख्रिस्ताच्या समक्षतेमध्ये येतो, आमचं जीवन आशीर्वादित झाल्याशिवाय राहत नाही. पेत्राच्या जीवनामध्ये एका फेल्युअरमुळं त्याच्या जीवनामध्ये कठीणता आली, पण पश्चातापाच्याद्वारे पेत्राने पुन्हा एक वार त्याच्या जीवनाला एक रिस्टार्ट मोडवर आणून उभं केलं. फेल्युअर्स आमच्या जीवनामध्ये असतील, पण हे लक्षात घ्या, ज्यावेळेस आम्ही ख्रिस्ताला भेटतो त्यावेळेस आमचे फेल्युअर्स आशीर्वादांमध्ये त्या ठिकाणी बदलले जातात. हाच तो पेत्र आहे की जो ख्रिस्ताच्या मागे चालला. हाच तो पेत्र आहे की जो ख्रिस्ताच्या आज्ञेमध्ये राहिला. हाच तो पेत्र आहे की ज्या ख्रिस्ताला ह्या पेत्राने 3 वेळेस नाकारलं. हाच तो पेत्र आहे ज्याने पश्चाताप केला, जो पुनरुत्थित ख्रिस्ताला भेटला. आणि प्रेषितांच्या कृत्यांच्या 4थ्या अध्यायाच्या 13व्या वचनामध्ये, दुसऱ्या अध्यायाच्या 14व्या वचनामध्ये, दुसऱ्या अध्यायाच्या 41व्या वचनामध्ये एक धैर्यानं ख्रिस्ताविषयी साक्ष देताना, ख्रिस्ताचा संदेश देत असताना तो आम्हाला ह्या ठिकाणी दिसतो. आणि म्हणून ज्यावेळेस आम्ही मत्तयाच्या 16व्या अध्यायामध्ये आणि त्याच्या 18व्या वचनामध्ये किंवा 17व्या 18व्या वचनामध्ये ज्यावेळेस आम्ही पाहतो की त्या ठिकाणी एक महत्त्वाचं स्टेटमेंट आम्हाला प्रभू येशू ख्रिस्त पेत्राविषयी त्या ठिकाणी करत असताना म्हणतो, तो म्हणतो, आणखी मी तुला सांगतो, केवळ हीच गोष्ट नाही, तर त्याच्या पलीकडं काही गोष्टी त्या ठिकाणी सांगत आहे. आणि म्हणून येशू ख्रिस्त त्या ठिकाणी पेत्राच्या संगती वक्तव्य करत असताना तो आणखीन मी तुला सांगतो, तू पेत्र आहेस आणि ह्या खडकावर मी आपली मंडळी रचीन व तिच्या पुढे अधोलोकाच्या द्वाराचे काहीच चालणार नाही. आमच्या जीवनामध्ये जरी अपयश आहे तरी ह्या पेत्राकडे पाहणं नितांत गरजेचं आहे. अपयशानंतरही, नाकारानंतरही येशूला भेटला आणि पेत्र त्याच्या जीवनामध्ये उभा राहिला. कारण एकच महत्त्वाची गोष्ट होती, येशूचं आणि त्याचं एन्काउंटर त्या ठिकाणी झालं. आपल्या असणाऱ्या कठीणता त्याने आपल्या येशूच्या हातामध्ये देऊन टाकली. पुन्हा एक वार आपल्या जीवनाला त्याने त्या ठिकाणी रिस्टार्ट केलं आणि ख्रिस्तामध्ये अतिशय धैर्यानं, धैर्यशील विश्वासानं, अतिशय ख्रिस्त केंद्रित ज्ञानानं तो त्या ठिकाणी प्रेषितांच्या कृत्यांमध्ये आणि किंबहुना पुढे त्या ठिकाणी ख्रिस्तासाठी, मंडळीसाठी कार्य करत असताना तो आम्हाला दिसतो. नाकारलं तरी ख्रिस्तानं पश्चाताप केलेल्या व्यक्तीला त्याच्या राज्याच्या वाढीसाठी संदेश देण्याचा, त्याच्याविषयी सांगण्याचा पहिला सन्मान या पेत्राला त्या ठिकाणी दिलेला आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. प्रिय बंधू आणि भगिनींनो, देव जे निराश आहेत, जे तुटलेले आहेत, जे भंग पावलेले आहेत, जे भग्न हृदय झालेलं आहे, जे दुःखी आहेत, त्या लोकांना तो कधीच दूर लोटत नाही. जर आम्हाला ख्रिस्तामध्ये जर उभं राहायचं असेल तर आम्हाला ख्रिस्ताकडे पश्चातापी अंतःकरणानं येणं गरजेचं आहे, कारण तो आम्हाला रिस्टोअर करतो. आम्हाला पुन्हा एक वार रिस्टार्ट करण्याची संधी त्या ठिकाणी प्रभू येशू ख्रिस्त देतो. ज्यांना उच्च पातळीवर प्रभूची सेवा करायची आहे, ज्यांना अधिक ख्रिस्तासाठी स्वतःला उपयोगात आणायचं आहे, प्रिय बंधू आणि भगिनींनो, हे लक्षात ठेवा, जितके तुटाल तितके ख्रिस्ताच्या वापरात याल, जितके स्वतःला समर्पित कराल तितकं देवाचं गौरव स्वतःच्या जीवनाच्या द्वारे कराल. ख्रिस्ताला नाकारल्यानंतर कदाचित पेत्राला वाटलं असेल की आता दी एंड झाला, आता सगळं संपलं. पण पुनरुत्थित ख्रिस्ताला भेटल्यानंतर पुन्हा एक वार एक उत्तम अशी रिस्टार्ट झालेली पेत्राच्या जीवनामध्ये आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळते. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आजही आमचंही जीवन रिस्टार्ट होऊ शकतं, आमचंही जीवन रिकन्स्ट्रक्ट होऊ शकतं, आजही आमच्या जीवनामध्ये रिस्टोरेशन येऊ शकतं. प्रश्न हा आहे, काय मी परत ख्रिस्ताकडे वळालो आहे का? काय मी परत ख्रिस्ताला पुन्हा एक वार त्याच उद्देशानं भेटत आहे का? आणि जर आम्ही भेटत आहोत आणि जर त्या पुनरुत्थित ख्रिस्ताकडे लक्ष लावत आहोत, प्रिय बंधू आणि भगिनींनो, तुम्ही कितीही तुटलेले असाल तरी तो तुम्हाला जोडायला तयार आहे. कितीही भंग पावलेले असाल तरी तो एका उच्च पातळीवर तुमचा देवाच्या राज्यासाठी त्या ठिकाणी उपयोग करण्यासाठी तो तयार आहे. पेत्राला तो म्हणतो, मी तुला आणखीन सांगतो. त्याचप्रमाणे ख्रिस्त त्याच्या मनातल्या गोष्टी, त्याच्या असणाऱ्या इच्छा तो आम्हाला आणखीन सांगायला तयार आहे. पण काय आम्ही ख्रिस्ताला त्याच पद्धतीने ओळखायला तयार आहोत का? पवित्र आत्म्यामुळे पेत्राच्या जीवनामध्ये त्या ठिकाणी धैर्य आलेलं आम्हाला त्या ठिकाणी दिसतं. आणि म्हणून ज्या प्रकारे स्वतःला पेत्राने त्या ठिकाणी डेव्हलप केलं, ज्या प्रकारे मोठ्या आनंदानं आणि नम्रतेनं ज्या प्रकारे पेत्रानं स्वतःला ख्रिस्ताच्या समक्षतेमध्ये ख्रिस्ताकडं स्वतःला समर्पित केलं, अगदी त्याचप्रमाणे आम्हालाही स्वतःला ख्रिस्ताकडे समर्पित होणं गरजेचं आहे. आमच्याही जीवनाला रिस्टार्ट मिळू शकतो, आमच्याही जीवनाची पुनर्स्थापना होऊ शकते, आमच्याही जीवनाची पुनर्बांधणी होऊ शकते. हे कधी होतं? ज्यावेळेस आम्ही ख्रिस्ताला भेटू, ज्यावेळेस आम्ही आमचं मन ख्रिस्ताकडे हलके करू, आम्ही आमचं दुःख ख्रिस्ताला समर्पित करू. कारण भग्न आणि अनुतप्त हृदय तो कधीच तुच्छ मानणार नाही. तो म्हणतो, तुम्ही माझ्याकडे या म्हणजे मी तुम्हाला विश्रांती देईन. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही ख्रिस्ताकडे आमच्या सर्व कठीणता घेऊन आलं पाहिजे, कारण आम्ही जितकी तुटू तितका उपयोग देवबाप त्याच्या राज्याच्या वाढीसाठी आमच्या जीवनाच्या द्वारे करेल. आम्हाला येशूला भेटणं नितांत गरजेचं आहे. काय आज तुम्ही येशूला भेटलेला आहात का? काय आपलं जीवन येशूला समर्पित केलेलं आहे का? आजच्या दिवसाची सुरुवात करत असताना काय आमचं जीवन हे ख्रिस्ताच्या गौरवासाठी आहे, ख्रिस्ताची प्रीती इतरांना दाखवण्यासाठी आहे, याचा विचार काय आपण केलेला आहे का? आणि जर केलेला नसेल तर ही वेळ आहे की आपलं जीवन प्रभूच्या हातामध्ये द्यावं. यासाठी की सर्व आशीर्वाद, सर्व स्थिरता, सर्व असणाऱ्या उत्तमातल्या उत्तम गोष्टींची देण ही केवळ ख्रिस्ताच्या द्वारे आमच्या जीवनामध्ये आहे. आपलं जीवन प्रभूला देऊया आणि आजच्या दिवसाची सुरुवात आनंदाने ख्रिस्त केंद्रित राहून ख्रिस्ताच्या गौरवासाठी करूया. प्रभुदेवबाप या वचनाच्या द्वारे आपल्या सर्वांना आशीर्वादित करो. प्रभुदेव बापा, तुझे आभार मानतो. ही सुंदरशी वेळ तू आम्हाला दिलीस. आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवावा. पुन्हा एक वार कठीणता तुझ्या हातात द्यावी. ज्या चुका, जे अपराध, जे पाप आमच्यापासून आमच्या आमच्या जीवनामध्ये घडलेला आहे त्याची क्षमा मागून तुटलेलं जीवन तुला देवबाप्पा समर्पित करावं अशी कृपा तू दे. कारण देवबाप्पा, भग्न आणि अनुतप्त हृदय तू तुच्छ मानत नाही. आम्ही जसे आहोत तसे तू आमचा स्वीकार करतोस. आम्हाला पुन्हा एक वार त्या उच्च पातळीवर तू नेतोस आणि देवबाप्पा आमच्याकडून तुझ्या उत्तमातल्या उत्तम सेवा तू करून घेतोस. आम्ही तुझे आभार मानतो. प्रार्थना करतो देवबाप्पा, तुझ्या संगती राहण्यासाठी जो निर्धार आम्ही केलेला आहे त्या निर्धारामध्ये, त्या विश्वासामध्ये टिकून राहण्यासाठी तुझी कृपा तू दे. आजचा दिवस आम्हा प्रत्येकासाठी आशीर्वादाचा तू कर आणि तुझं गौरव तू करून घे. प्रार्थना येशूच्या द्वारे केली आहे म्हणून तू ऐक. आमेन.